अयोध्येत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत असल्याने संपूर्ण भारतात आनंदाचे वातावरण आहे. यातच राहाता तालुक्यातील लोणी येथे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते प्रभू श्रीराम लल्लांच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आलाय. यावेळी पारंपरिक सनई संबळ व ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. आज अयोध्या येथे प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. हा सुवर्ण दिवस संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. राहाता तालुक्यातील लोणी येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा अभिषेक व महाआरती करण्यात आली. यावेळी राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची पूजा केली. यावेळी प्रभू श्रीराम प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सनई संबळ, ढोल ताशाचा गजर तसेच पारंपरिक वेशभूषेत ही मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत शालेय विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या झांज पथकांनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.